आत्मा नमस्ते.
आत्मा नमस्ते मॅम.
कोमल आणि अनय सरांना त्यांचा अनुभव शेअर करायचा आहे, तर नक्कीच आपण त्यांना संधी देऊया. बोला कोमल.
पहिल्यांदा मला हे म्हणायचं आहे की आजचं सेशन खरंच खूपच छान होतं आणि त्यातलं एक वाक्य माझ्या अगदी डोक्यात परफेक्ट फिट बसलंय की तुम्ही म्हणाला होता की काटा आपल्याला काढायचा नाहीये, त्याला नरम करायचंय. सो यात खूप दडलेलं आहे आणि हे खूप पटलं. आणि आता आपल्याला असं वाटतं की अरे ही का व्यक्ती माझ्या आयुष्यात आहे, आणि पण ते तसं नाही होणार, आपण असं तिला काढू नाही शकत. या व्यक्तीचा आपल्याला खूप खूप प्रचंड त्रास होतो आणि त्याला नरम करायचं. तर सो हे कुठेतरी क्लिक झालं जे इतक्या दिवसात होत नव्हतं. So thank you for that. आणि मला एक 3-4 दिवसापूर्वीचा एक माझा
कोमल एक मिनिट, समजा त्याला नरम करायचं याचा अर्थ काय, तर त्याला प्रेमाच्या भावना पाठवायच्या.
हा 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 एक्झॅक्टली एक्झॅक्टली सेम. आणि 3-4 दिवसापूर्वीचा एक माझा छोटासा अनुभव आहे, म्हणजे अगदी साधारण गोष्ट आहे. काय झालं होतं की माझा जो आता फोन आहे ना त्याचा साऊंड अचानक गेला होता, म्हणजे असा तो पडला वगैरे आणि त्याचा साऊंड गेला आणि मला असं झालं की अरे बापरे. आणि आपलं मग माझा मी जेव्हा मेडिटेशनला बसायचं त्याचा आवाजच नव्हता येत, अजिबात आवाज नव्हता येत. आणि मग मी कुठला व्हिडिओ लावायचा म्हटलं किंवा ऑफिसचं काम करायला मला काही ऐकूच यायचं नाही. आणि मग मी म्हणजे ताईचा, म्हणजे तिच्या थर्ड डिग्री झालेला आहे, तो तिच्याकडे ऍप होतं. मग मी म्हटलं अगं तुझा फोन दे जा प्लीज अर्ध्या तासासाठी वगैरे. मग मला तिचा मेडिटेशनसाठी किंवा इव्हन आपले सेशन पण मी तिच्या फोनवर केलेत. की म्हणजे तिला मग डिस्टर्ब व्हायचं की अरे तिला फोन लागायचा. आणि काय झालं की बाहेर पाऊस इतका प्रचंड आहे 4 दिवस झालं की मला बाहेर पण ते जाता येईना फोन घेऊन, की अरे बापरे आता म्हणजे माझा फोन चालत नाही आणि मला फार हे होते, मी काय करू आता. आणि म्हटलं की जाऊ दे आपण रेकी देऊन बघूया का, माझं असं झालं. आणि you won't believe, आणि मी फोनला रेकी दिली आणि दुसऱ्या दिवशी सकाळी माझा फोनचा व्हॉइस साऊंड सिस्टम होतं ते एकदम प्रॉपर, म्हणजे काहीच नाही. म्हणजे मला असं वाटलं की अरे माझा खर्चही वाचला. म्हणजे माझ्या नवऱ्यालाही फोन करून सांगितलं की अरे माझा फोन बंद पडला बघ ना आता मी काय करू. आणि फोन आणि after it is electronic gadget, तर मला वाटलं की आता नाहीच सुरू होणार, ते काय त्याला की दरवेळेला असं काही ना काहीतरी होतच. पण तो फोन सुरू झाला नॉर्मल, म्हणजे माझा आता फोनचा साऊंड सिस्टीम आणि ते व्हॉइस तो नॉर्मल, आणि मी छान मेडिटेशन केलंय, छान सेशन अटेंड करते माझ्या फोनवरनं, म्हणजे इतर कामही छान होत आहेत. आणि मी इतकं 2 दिवस हे झालं होतं, मला फार छान वाटलं. मला वाटलंच नव्हतं की बापरे रेकी माझा फोन स्टार्ट होईल. ते सो हे खूप छान मला छान वाटलं, मस्त वाटलं.
खूप छान. तर कोमल, काय ना, प्रत्येक वस्तूला पण ऊर्जा आहे ना ग. या प्रत्येक वस्तूला ऊर्जा आहे, याला ऊर्जामय बॉडी आहे, या प्रत्येक वस्तूला आहे, त्याला आभा मंडळ आहे. आपण स्कॅन केलं की प्रत्येकाची ऊर्जा आपल्याला समजते, त्यामुळे त्या वस्तूला फरक पडत असतो, अनेक वेळा फरक पडतो. खूप छान, एकदम मस्त.
Okay, thank you ma'am.
Thank you. आणि सर.
आत्मा नमस्ते मॅडम.
माझा अनुभव असा सांगायचा होता मला की मी जेव्हा ऑफिसमध्ये गेलो होतो काही दिवसांपूर्वी, तेव्हा माझ्या सिस्टीममध्ये म्हणजे लॅपटॉपमध्ये काही प्रॉब्लेम आला होता, जो फक्त टेक्निकल टीम सॉल्व्ह करू शकतात. आपण ऑफिसमध्ये टेक्निकल टीम सगळ्यांचीच असते. तर मी तिकडे त्यांना जेव्हा भेटलो तेव्हा मला ते म्हणाले की हा आमच्याकडे पण होऊ शकणार नाही, हा तुम्ही फॉरेनच्या टेक्निकल टीमला कॉन्टॅक्ट करा आणि तिकडून त्यांच्याकडून सॉल्व्ह करून घ्या. तर त्याच वेळेला माझ्या बाजूला माझा एक कलिग तिथे होते, ते म्हणाले हा तुझा प्रॉब्लेम ऑटोमॅटिकली सॉल्व्ह होईल म्हणे, तुझ्याकडूनच होईल तो. मग त्यांना हेही माहित नाही की मला त्या समोरच्यांनी सांगितलं की तुझा प्रॉब्लेम फॉरेनच्या टीमकडून सॉल्व्ह होईल. तर मी म्हटलं मग ठीक आहे, बहुतेक काहीतरी चांगलं पॉझिटिव्ह होईल म्हणून मी माझ्या जागेवर येऊन बसलो आणि थोड्या वेळाने तो माझ्याकडूनच सॉल्व्ह झाला प्रॉब्लेम. मला म्हणजे फॉरेनच्या टेक्निकल टीमला सांगण्याची पण गरज नाही पडली. पण हा अनुभव असा मला आधी कधीच नाही आला. जेव्हापासून मी रेकी जॉईन केलं त्याच्यानंतर हा अनुभव आला की कोणी याला योगायोगाही म्हणेल कदाचित, पण आपले अनुभव फक्त आपल्यालाच कळतात शेवटी. आणि
आपल्या आयुष्यामध्ये काय पॉझिटिव्ह बदल झाला हा आपल्याला समजतो.
Correct, correct, correct. खूप छान अनुभव होता आणि अशा छोट्या मोठ्या अनुभवांमुळे आपला स्वतःचा बिलीफ आणि विश्वास अजून जास्त स्ट्रॉंग होतो आणि आपण अधिक ऊर्जेने अजून रेकी किंवा मेडिटेशन आपण करायला लागतो. खूप छान अनुभव होता. आत्मा नमस्ते. Thank you.
आत्मा नमस्ते. आणखी ना तुम्हाला म्हणून आता सांगतेच, आपल्या इथं एक सर होते, मोकल सर होते. निवडणुकीचा पिरियड होता आणि ते तेथे काय म्हणतात त्याला, एक मेन होते म्हणून त्यांच्या अराउंड मध्ये ते पूर्ण बूथ होतं समजा. आणि त्यामधली एक मशीन बिघडली, वेळेवर बिघडली आणि राजकीय प्रभाव वगैरे खूप खूप म्हणजे खूप सर्व बाजूने त्यांना टेन्शन आलं, आता काय करावं. आणि तेथे ती परिस्थिती थोडीशी हाताबाहेर जाण्यापर्यंत आली. त्यांनी काय केलं तर त्या मशीनला ऊर्जा दिली, ब्रह्मांडीय ऊर्जा त्या मशीन पर्यंत पोहोचवली आणि पुढच्या 2 मिनिटांमध्ये जी 1.5 तासापासून सगळे प्रयत्न केले टेक्निकल टीमने सुद्धा, 2 मिनिट जे होत नव्हतं दुरुस्त, तर ती 2 मिनिटात पुढच्या दुरुस्त झाली. त्यांनी हा जो अनुभव आहे हा आपल्याला शेअर केलेला आहे या अगोदर. तर यस, कोणाची इलेक्ट्रिक मोटर असू दे, कधी कधी बघा अगदी खूप मोठी तुटफूट झालेली आहे ती त्या एनर्जीने जोडली असं नाही म्हणणार मी काय, पण ना छोट्या मोठ्या गोष्टी अनेकदा अनेकदा तुमचा विश्वास, माझा विश्वास आणि ऊर्जा कशी मदत करते माहिती नाही, पण कित्येक जणांची गाडी असो काही असो, ह्या बऱ्याच वेळा ना आपल्या ऊर्जेने अनेक वेळा ह्या गोष्टी आपल्याला पॉझिटिव्ह एनर्जी देतात आणि हे मिरॅकल्स आहेत झालेले म्हणून आपण सांगू शकतो. तर याला कसं झालं, काय झालं, तुम्ही आणि मी नाही सांगू शकत ना, नाही सर सांगू शकतो का हे?
नाही. कोमल, आपण नाही हे सिद्ध नाही करू शकत. म्हणून आहे ना, याबद्दल आपण अनेकदा बोलत नाही की बाबा हो हे असंही होते, कसे आपण गॅरंटी देणार? पण अनेकदा रेकी हिलर सोबत हे असे मिरॅकल्स होतात. ही ऊर्जा त्यांना मदत करते, कारण या ब्रह्मांडामध्ये निर्माण झालेल्या प्रत्येक गोष्टी ह्या ऊर्जेनेच तयार झालेल्या आहेत. प्रत्येक वस्तूमध्ये ऊर्जा आहे, प्रत्येक गोष्टीमध्ये ऊर्जा आहे. आता परवाची एक गंमत सांगते तुम्हाला. माझ्याच्यानी ज्ञानेशचा चष्म्यावर थोडासा भार पडला, ओके, आणि ना मला माहिती नव्हतं तेथे ठेवलेला आहे, पण ना मग तो थोडासा चिडला. त्याला मग म्हटलं की तू नवीन घे, असं तसं झालं सगळं. पण मग आज आता पप्पांनी त्याला फोन केला की तेव्हा तर मोठा, आता हा जमतच नाही, असं नाही तसं नाही, अनेक साऱ्या गोष्टी झाल्या तेथे, ते नट बोल्ट काय असेल. आज त्याला फोन केला, ज्ञानेश एनर्जी तर दिलीच, ज्ञानेश तू घेतला का बेटा नवीन फ्रेम? नाही पप्पा, तीच चांगली आहे. ठीक आहे. <laughs> म्हणजे कुठेतरी ऊर्जेने काम केलं आणि ऊर्जेने त्याच्या मनाची तयारी केली की ते काय जे काय बिघडलेलं आहे ते थोडंफार दुरुस्त करूया. कळलं आहे? दोन्ही गोष्टी झाल्या. तर अशा प्रकारे ऊर्जा आपल्याला मदत करत असते, पॉझिटिव्हिटी क्रिएट करणे आणि त्या वस्तूकडून अजून आपण चांगल्या प्रकारे ऊर्जा घेणे. बस. खूप मस्त, खूप छान, thank you. <laughs> करूया असे छोटे मोठे आपल्याकडे आपण अनुभव जमा करूया. जेव्हा केव्हा आपण पुढे जाऊया ना, तर हे छोटे छोटे अनुभव आपल्याला खूप मदत करणार आहेत आयुष्यामध्ये. ठीक आहे, एखादी अडचण आली, पहिले ऊर्जा देऊन बघूया, ऊर्जेने तो प्रॉब्लेम सॉल्व्ह होते का, आपल्याला काय मार्ग मिळते बघूया तर सही. आपलं आयुष्य आपण सहज करूया, बस एवढं मला म्हणायचं की ज्या गोष्टीचं आपल्याला टेन्शन येते, आता ते टेन्शन येते का? नाही येत. कोणती गोष्ट असू दे, त्याचं टेन्शन नाही येत. आपण आता सहजतेने त्यामधून मार्ग काढणार, एवढा विश्वास निर्माण झाला. खूप छान. चलायचं. आत्मा नमस्ते.
आत्मा नमस्ते मॅम.
आत्मा नमस्ते.
हो.
नमस्ते. आत्मा नमस्ते.
आत्मा नमस्ते.